श्वानाच्या चाव्यामुळे नागरिकांना होणाऱ्या रेबीज या प्राणघातक रोगापासून अंबरनाथ शहर रेबीज मुक्त करण्यासाठी व्यापक प्रमाणात लसीकरण मोहीम हाती घेण्यात आली. काल जागतिक रेबीज दिनानिमित्त श्वानांना मोफत प्रतिबंधक लस दिली गेली. या सर्व श्वानांना प्रतिबंधक लस देण्याचे उद्दिष्ट पशुसंवर्धन विभागाने ठेवले आहे. अलीकडे कुत्र्यांचे हल्ले वाढले आहेत. यामध्ये अनेकांना जीवही गमवावा लागत आहे. यासाठी पशुसंवर्धन विभाग, अंबरनाथ रोटरी क्लब अंबरनाथच्या संयुक्त विद्यमाने उल्हासनगर व अंबरनाथ शहरात भटक्या कुत्र्यांचे रेबीज प्रतिबंधक लसीकरण करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा हा अभिनव उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमासाठी एकूण चार टीम करण्यात आल्या होत्या. यामध्ये पशुसंवर्धन विभागाचे वरिष्ठ अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. तसेच रोटरी क्लबचे अध्यक्ष रोटेरियन पराग पाटील व त्यांचे सहकारी यांनी औषधांचा पुरवठा करून मदत केली असून अंबरनाथ पश्चिम येथे एकूण साठ कुत्र्यांना रेबीज प्रतिबंधक लसीकरण करण्यात आले. तसेच अंबरनाथ पूर्व येथील रोटरी कम्युनिटी सेंटर ते एम I D C या परिसरात एकूण एकाहत्तर कुत्र्यांचे लसीकरण करण्यात आले. Navrenagar, green city, Morivlipada, royal park या परिसरात देखील हे लसीकरण करण्यात आले. या प्रसंगी विशेष सहकार्य डॉक्टर पवार, ऐश्वर्या सिंग, आरती भागवत, मनीषा हांडे, रिपा बर्मन, रंजना मॅडम, प्रिया दारा, चांदनी गिरिजा, गौतम व्यास, विशाखा, सुवर्णा जाधव, सचिन गुप्ते, नंदिनी बोरसे, डॉक्टर विलास, डॉक्टर गावंडे, मनीषा हांडे, आरती भागवत उपस्थित होत्या.
रेबीज डे निमित्त आम्ही पूर्ण अंबरनाथ तालुक्यामध्ये पंचायत समिती अंबरनाथ, अ, maharashtra शासन आणि रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमानाने अ, कुत्र्यांसाठी म्हणजे स्ट्रे डॉगसाठी रेबीजचं वॅक्सिनेशन करत आहोत सगळीकडे. याच्यासाठी आम्ही चार टीम केलेल्या आहेत. दोन वेस्टमध्ये आहेत, दोन ईस्टमध्ये आहेत. जवळपास अ, आतापर्यंत दोनशे ते सव्वा दोनशे डॉग्सना रेबीजचं वॅक्सिनेशन करण्यात आलेलं आहे. नाही, रॉयल पार्क, ग्री ग्रीन सिटी, अजून अ, मोही मोरिवली पाडा, म्हाडा कॉलनी या ठिकाणी त्या आमची टीम काम करत आहे. दुसऱ्या ठिकाणी डॉक्टर पवार साहेब करतायत. एका ठिकाणी उल्हासनगरला डॉक्टर आहिरे, डॉक्टर शीतल कारगिलावर मॅडम काम करतायत आणि वेस्टला तिकडे डॉक्टर पवार साहेब काम करतायत. त्यांची एक टीम, अशा एकूण चार टीम काम करत आहेत. maharashtra शासन प- पंचायत समिती, पशुसंवर्धन विभाग.
पंचायत समिती, जिल्हा परिषद पशुसंवर्धन पंचायत समिती अंबरनाथ.